मित्रांनो नमस्कार. Digvijay Chavan Aaradhya creations या आपल्या चॅनलवर आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, यावर्षी उन्हाळ्यात आम्ही थोडासा ॲडव्हेंचरस प्रयोग करून बघितला. प्रयोग असा होता की मी, माझी बायको आणि माझी मुलगी आम्ही तिघांनी मोटरसायकलवरती आमच्या आजोळी म्हणजे माझ्या आजोळी Sangli ला जायचा निर्णय घेतला. आणि साधारण सकाळी 4 वाजता आम्ही घरातून निघालो आणि आम्ही डायरेक्ट Sangli ला नाही गेलो. आम्ही काय केलं, आम्ही इकडनं गेलो पुण्याला. पुण्याला माझी ताई राहते, तिच्या घरी आम्ही मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही Sangli ला जायचं प्लॅनिंग केलेलं होतं. खरं तर सकाळी जेव्हा आम्ही ठाण्यातून निघालो तेव्हाचा अनुभव अतिशय उत्तम होता. अतिशय निसर्गरम्य असा तिकडचा अनुभव होता. हा तुम्ही आता जो काही क्षणचित्र बघताय हा लोणावळ्याच्या आसपासचा व्हिडिओ आहे. अतिशय सुंदर असं वातावरण त्या ठिकाणी अनुभवायला मिळत होतं. मन प्रसन्न करणारं वातावरण तिथे बघायला मिळालं. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही उठलो. सकाळी 6 वाजता आम्ही Sangli ला जाण्यासाठी पुण्याहून निघालो आणि साधारण 9च्या आसपास माझ्या आजोळी म्हणजेच तालुका Kadegaon जिल्हा Sangli येथील वडीयेरायबाग या माझ्या आजोळी पोहोचलो. तर हे आहे Sangli जिल्ह्यातील Kadegaon तालुक्यातील माझं आजोळचं गाव वडीयेरायबाग. गावात प्रवेश करत असतानाच सुंदर अशी नदी गावाच्या सुरुवातीलाच बघायला मिळते आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर साधारण 1-2 मिनिटं बाईकने प्रवास केल्यानंतर आम्ही माझ्या आजीच्या म्हणजेच आजोळच्या घरात पोहोचलो. खरं तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मामाच्या गावाला जाणं हा अनुभव अगदी प्रत्येकालाच आनंद देणारा असतो. हे माझं आजोळचं जे घर आहे त्याच्या शेजारी असलेलं ग्रामदेवतेचं मंदिर, बिरोबा या देवाचं हे मंदिर आहे. त्याचबरोबर इतरही देवतांची मंदिरं तुम्ही त्याच्या शेजारी बघू शकता. अतिशय सुंदर अशी सजावट केलेलं मंदिर आणि हे आहे माझ्या आजोळचं, माझ्या मामाचं कौलारू घर. तुम्ही बघू शकता, अतिशय सुटसुटीत आणि अतिशय आल्हाददायक अशा पद्धतीने माझ्या आजोबांनी स्वतःच्या हाताने बांधलेलं हे घर अजूनही सुस्थितीत आहे.
आणि गावी गेल्यानंतर एक महत्त्वाची विलक्षण अशी आठवण म्हणजे चुलीवरती तयार केलेलं ताज्या बोकडाचं झणझणीत असं मटण. माझ्या मावशीने अतिशय प्रेमाने चुलीवरचं मटण तयार केलं आणि चुलीवर ठेवलेल्या मटणाला आलेली ही उकळी, एकीकडे मटण तयार होत होतं तर दुसरीकडे माझी मावशी अतिशय प्रेमाने तिच्या हातची ज्वारीची भाकरी बनवण्यात व्यस्त होती. खरं तर गावी गेल्यानंतर चुलीवरती जे जेवण बनवलं जातं त्या जेवणाचा जो आस्वाद असतो तो काही वेगळाच असतो. आपण शहरातली माणसं गॅसवर तयार झालेला स्वयंपाक नेहमी खात असतो, जेवत असतो, पण गावी गेल्यानंतर विशेषतः मी जेव्हा जेव्हा गावी जातो तेव्हा माझा माझ्या मावशीकडे आग्रह असतो की चुलीवरचं मटण फक्त खायला मिळायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने हे चुलीवर तयार केलेलं गरमागरम मटण, त्याचा यथेच्छ आनंद घेतल्यानंतर आम्ही थोडा आराम केला. आणि तुम्ही बघू शकता गावाकडचा जो निसर्ग आहे तो अतिशय मन प्रसन्न करणारा असतो, अतिशय आल्हाददायक असतो. जेव्हा संध्याकाळची वेळ होते तेव्हा आकाशात तुम्ही अशा प्रकारचा संधीप्रकाश बघू शकता. गावाच्या शेजारी अतिशय सुंदर अशी येळा नावाची नदी आहे आणि ह्या नदीचं विस्तीर्ण असं पात्र तुम्ही बघू शकता. या नदीची अजून एक खासियत म्हणजे हल्ली या नदीला वर्षभर पाणी असतं, कारण या नदीचं पाणी या नदीच्या पात्रामध्ये अडवून तिचा साठा केलेला आहे. याच पाण्याचा उपयोग शेतकरी बांधव शेतीसाठी करतात. आणि संध्याकाळच्या वेळी जर तुम्ही या नदीच्या दिशेला गेलात तर अतिशय स्वच्छ सुंदर अशी खेळती हवा तुम्हाला अनुभवायला मिळेल. आणि या ठिकाणी तुम्ही भ्रमंती करायला गेलात तर नक्कीच मन प्रसन्न होईल असं ते वातावरण असतं. या वडीयेरायबाग गावामध्ये दर बुधवारी आठवडा बाजार भरत असतो. आता कदाचित तुम्हाला असा प्रश्न पडेल, आठवडा बाजार म्हणजे काय? तर या बाजारामध्ये आपल्याला ज्या जीवनावश्यक वस्तू लागतात, जसं की रोजच्या वापरातल्या पालेभाज्या असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे मसाले असतील, साबण असतील, वेगवेगळ्या पावडर्स असतील, चपला असतील किंवा इतर खाद्यपदार्थ असतील, अशा सर्व जीवनावश्यक वस्तू या बाजारामध्ये आपल्याला बघायला मिळतात.
जसं आपण एखाद्या मार्टमध्ये जाऊन खरेदी करतो तशाच पद्धतीचं काहीसं स्ट्रक्चर किंवा पद्धत या बाजारात सुद्धा तुम्हाला बघायला मिळते. या मुलांना आग्रह केल्यानंतर खास त्यांच्या शैलीमध्ये त्यांनी गवारी कशी विकत मिळते याची माहिती मोठमोठ्याने बोलून दाखवली. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या हिरव्या गार ताज्या भाज्या, टोमॅटो, वांगी, कोथिंबीर, मिरची असे अनेक वेगवेगळ्या भाज्या या बाजारामध्ये अगदी माफक दरामध्ये विकत मिळतात. आणि बाजारात गेल्यानंतर चिमुकल्यांसाठी काहीतरी खाऊ घेऊन जावंच लागतं. तर तुम्ही बघू शकता हे काका अतिशय तल्लीन होऊन गरम गरम तेलामध्ये हे असे गरम गरम वडे तळताना दिसत आहेत. या गावाकडच्या वडापावची एक वेगळीच गंमत असते. या गावातील प्रत्येक जण या आठवडी बाजारामध्ये एक का होईना फेरी नक्कीच मारत असतो आणि आठवडाभरासाठी आपल्याला जी सामग्री लागते ती सगळी सामग्री विकत घेण्याचा प्रयत्न करतो. या बाजाराच्या निमित्ताने गावातल्या रहिवाशांच्या एकमेकांशी भेटीगाठी होतात. त्या निमित्ताने एकमेकांची आपुलकीने आस्थेने चौकशी करता येते आणि बाजारातून काहीतरी नवीन विकत घेतल्याचा समाधानही मिळतं. खरं तर आजकालच्या धकाधकीच्या जीवनात ही पद्धत फारशी बघायला मिळत नाही. हा होता आठवडा बाजार. ही गावातल्या प्रवेशद्वाराची एक झलक होती. अतिशय सुंदर असं सजावट केलेला हा चौक. या चौकाला सुंदर अशी पेंटिंग केलेली आहे, रंग मारलेला आहे. ही आहे गावातली तालीम. तालीम म्हणजेच गावाकडची व्यायामशाळा, जिथे अनेक पैलवान त्यांची तयारी करत असतात. आणि हे आहे विठ्ठलाचं मंदिर. याच परिसरामध्ये आपण आठवडा बाजार सुद्धा पाहिला होता. ही दिवसाची व्हिज्युअल्स आहेत, म्हणजे दिवसा हा परिसर कसा दिसतो ते आपल्या या व्हिडिओतून बघतोय. वडीयेरायबाग या गावचं जे ग्रामदैवत आहे ते म्हणजे भगवान Sidhanath.
या देवाच्या मंदिराची सुद्धा आपण काही व्हिज्युअल्स पाहणार आहोत. हा आहे या मंदिराचा कळस. अतिशय सुंदर अशी रंगसंगती तुम्ही या कळसावर बघू शकता. या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी मी आणि माझी लेक गेलो होतो. मंदिरात प्रवेश करतानाच तुम्हाला सर्वप्रथम या मंदिराच्या समोर असलेली गजराज देवाची मूर्ती बघायला मिळते. या गजराजाला वंदन केल्यानंतर तुम्ही मंदिरामध्ये प्रवेश करू शकता. हे मंदिराचा हा प्रवेशद्वार आहे. मंदिरात गेल्यानंतर अतिशय प्रसन्न आणि मनाला शांतता देणारं वातावरण अनुभवता येतं. हे आहे ग्रामदैवत श्री Sidhanath आणि माता जोगेश्वरी. दरवर्षी साधारण दिवाळीनंतर जेव्हा तुलसी विवाह असतो त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी या देवतेची जत्रा या गावामध्ये साजरी होते. जत्रेला भगवान Sidhanath यांचा रथ असतो आणि तो रथ पूर्ण गावभर प्रदक्षिणा करून पुन्हा मंदिरात येतो. आपण बघू शकतो की गावातच असलेली जिल्हा परिषदेची ही शाळा अतिशय प्रशस्त असं पटांगण या शाळेला आहे. मित्रांनो, 4 दिवस आजोळचा पाहुणचार घेतल्यानंतर आम्हाला पुन्हा मुंबईला यावं लागलं. खरं तर गावातून घरी येत असताना मन थोडंसं हळवं होतं आणि थोडंसं अस्वस्थ मनाने का होईना पुन्हा परतीचा प्रवास सुरू करावाच लागतो. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.